प्रगटदिनानिमित्त लासूर फाटा येथे आरोग्य पथक सज्ज, चारशेहून अधिक भाविकांनी घेतला लाभ. शेगाव तालुक्यातील लासूर फाटा येथे गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त भाविकांच्या आरोग्य सेवेसाठी विशेष आरोग्य पथक तैनात करण्यात आले होते. केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या पुढाकारातून प्राथमिक आरोग्य केंद्र भोनगाव अंतर्गत उपकेंद्र टाकळी विरो मार्फत ही आरोग्य सेवा राबवण्यात आली. हा उपक्रम रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडला. या आरोग्य सेवेचे मार्गदर्शन भूमिपुत्र वैद्यकीय मदत प्रमुख राजू भोर, वैद्यकीय अधिकारी गट अ डॉक्टर बनकर, भूमिपुत्र वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख धीरज कंठाले तसेच शेगाव शहर प्रमुख ध्रुव नेमाडे यांनी केले. भाविकांच्या सेवेसाठी रुग्णवाहिकेसह पूर्ण वैद्यकीय टीम घटनास्थळी सज्ज होती. यावेळी वैद्यकीय अधिकारी गट ब डॉक्टर पवन बुडुखले, समुदाय आरोग्य अधिकारी doctor Lakhotia madam, Tayde sir, Sarode sir, तालुका आरोग्य कार्यालय शेगाव, आरोग्य सेवक मुनखाटे, आरोग्य सेवक सागर सरोदे, डांगे ड्रायव्हर तसेच आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. या आरोग्य शिबिराचा चारशे पेक्षा जास्त भाविकांनी लाभ घेतला. प्रगट दिनाच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. यावेळी वैद्यकीय अधिकारी गट ब डॉक्टर पवन बुडुखले, समुदाय आरोग्य अधिकारी doctor Lakhotia madam, Tayde sir, Sarode sir, तालुका आरोग्य कार्यालय शेगाव, आरोग्य सेवक मुनघाटे सर, आरोग्य सेवक सागर सरोदे, डांगे ड्रायव्हर तसेच आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. या आरोग्य शिबिराचा चारशे पेक्षा जास्त भाविकांनी लाभ घेतला. प्रगट दिनाच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. Yuva Kranti News, Shegaon.